माझा आवडता सण बैल पोळा. भारत हा शेतीप्रधान देश आहे. शेतकऱ्यांचा मुख्य आधार म्हणजे बैल. शेतीकामासाठी बैलांची खूप मोठी मदत होते. बैल नांगर ओढतात, रान तयार करतात, गाडी ओढतात आणि शेतकऱ्यांच्या आयुष्यातील प्रत्येक कामात हातभार लावतात. त्यामुळे बैल हा शेतकऱ्यांचा जीवनसाथी मानला जातो. बैलांच्या कष्टाचे कौतुक व सन्मान करण्यासाठी दरवर्षी बैलपोळा हा सण साजरा केला जातो. बैलपोळ्याच्या दिवशी सकाळपासून शेतकरी आपल्या बैलांना आंघोळ घालतात, त्यांना स्वच्छ करतात व अंगाला तेल चोळतात. नंतर त्यांच्या अंगावर रंगीबेरंगी सजावट केली जाते. बैलांच्या शिंगांना रंग लावून फुलांच्या माळा, गजरे व सुंदर घंटा लावल्या जातात. काही ठिकाणी शिंगांवर आकर्षक रंगीत डिझाईन काढल्या जातात. संध्याकाळी बैलांची गावात मिरवणूक काढली जाते. त्यांच्या गळ्यातल्या घुंगरांच्या नादाने गावभर उत्साहाचे वातावरण तयार होते. ढोल ताशांच्या गजरात गाजत गाजत बैल सजून धजून चालत असतात. शेतकरी पारंपरिक वेशभूषेत आपल्या बैलांना घेऊन नाचत गात मिरवणुकीत भाग घेतात. गावकरी देखील या सोहळ्यात आनंदाने सहभागी होतात. लहान मुलांना तर या मिरवणुकीचा फार आनंद होतो. बैलपोळा हा सण फक्त शेतकऱ्यांसाठीच नव्हे, तर सर्व समाजासाठी महत्त्वाचा आहे. हा सण आपल्याला प्राण्यांप्रती कृतज्ञता, सहजीवनाची जाणीव आणि श्रमाचे महत्त्व शिकवतो. तो माणूस आणि निसर्ग यांच्यातील घट्ट नात्याची जाणीव करून देतो. मला हा सण खूप आवडतो, कारण या दिवशी माणूस आणि प्राणी यांच्यातील आपुलकीचे बंध अधिक दृढ होतात. मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. बैल हे फक्त प्राणी नाही, तर ते आमच्या कुटुंबाचे सदस्य आहेत आणि आम्ही त्यांचे आयुष्यभर ऋणी आहोत. कष्टाशिवाय जीवनात काहीही साध्य होत नाही, ही शिकवण बैलपोळा देतो. त्यामुळे माझा आवडता सण म्हणजे बैलपोळा हा आहे. धन्यवाद.